नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीने. राज्यात फक्त तीन दिवस पुरेल इतकाच लसीचा साठा उपलब्ध असल्यानं केंद्र सरकारनं तात्काळ लसीचा साठा उपलब्ध करावा अशी मागणी राज्याचे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी केली आहे. राज्यात सध्या चौदा लाख लसींचा डोस शिल्लक असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान जर राज्यात चाळीस लाख लसी उपलब्ध झाल्या नाहीत तर तीन दिवसात लस बंद होईल, लसीकरण मोहीम बंद होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान Maharashtra लसीकरणात प्रथम क्रमांकावरती, लस मोफत असल्याने सर्वांनी लसीकरण करावं असं आवाहनही टोपेंनी केलंय. तसंच रेमडेसिवीर व्हॅक्सिन विनाकारण काही हॉस्पिटल वापरतात, दर जास्त लावतात, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असंही टोपेंनी म्हटलंय. त्यामुळे एकीकडे rajesh टोपेंनी लसीचा साठा हा कमी असल्याचं म्हटलेलं आहे. साधारण जर आपण लक्षात घेतलं, यामध्ये जर आकडेवारीवरती आपण एक नजर टाकली तर राज्यात फक्त तीन दिवस पुरेल इतकीच लस उपलब्ध असल्यानं केंद्र सरकारनं तात्काळ लसींचा साठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी rajesh tope यांनी केली. राज्यात सध्या चौदा लाख लसींचा डोस शिल्लक असल्याचे त्यांनी सांगितलं. दरम्यान जर राज्यात चाळीस लाख लसी उपलब्ध झाल्या नाहीत तर तीन दिवसात लस बंद होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. दरम्यान Maharashtra लसीकरणात प्रथम क्रमांकावरती लस मोफत असल्याने सर्वांनी लसीकरण करावं असं आवाहन टोपेंनी केलेलं आहे. तसंच रेमडेसिवीर व्हॅक्सिन विनाकारण काही हॉस्पिटल वापरतात. जर आपण बघितलं काही ठिकाणी रेमडेसिवीर जे आहे एका कंपनीचं ते साधारण आठशे नऊशे रुपयापर्यंत मिळताना दिसतं, तर तेच दुसरीकडे दुसऱ्या कंपनीचं ते पाच हजार नऊशे वगैरे या दरात ते मिळताना दिसतं. आणि दरातली ही जी तफावत आहे कंपन्यांनुसार ही अन्यायकारक असल्याचं देखील रुग्णांकडनं सांगितलं जातं. त्यावरती देखील आता सरकार सरकारनं तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील लसीचा साठा पुरेसा असून सरकारनं उगाचच लसीचा तुटवडा आहे असा आरोप करू नये असं म्हटलंय. लसीचा साठा संपण्याच्या आतच नवीन लस मिळेल आणि केंद्राशी चर्चा करून मार्ग काढावा असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर लसीचा सर्वात मोठा साठा Maharashtra लाच मिळालाय असंही फडणवीस म्हणाले.
तीन दिवस पुरेल एवढा साठा आहे, तो संपायच्या आत उरलेला साठा येतो, आजही येतो, रोज येतो तो साठा. त्याच्यामुळे आपल्याला काही साठेबाजी करायची नाही आहे, आपल्याला कुठेही कमतरता पडू नये आणि एकही दिवस आपला ब्लँक जाऊ नये, हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की भारत सरकार काय वेगळं आहे का? ह्या सगळ्या गोष्टी मीडियात बोलायच्या ऐवजी भारत सरकारसोबत चर्चा करून आम्हाला कशा प्रकारे पुरवठा पाहिजे, आम्हाला कुठे पुरवठा पाहिजे, कुठली वॅक्सिन पाहिजे, काही ठिकाणी कोवॅक्सिन कमी आहे, काही ठिकाणी कोविशिल्ड कमी आहे, आम्हाला इथे कोवॅक्सिन पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी का करता येत नाही? का बरं एखादा आपला व्यक्ती जाऊन दिल्लीत बसत नाही किंवा जिथे पुरवठादार आहे तिथे बसत नाही? केवळ मीडियात बोलायचं आणि हात झटकायचे हे कुठेतरी बंद केलं पाहिजे. सिरियस राहिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळी विरोधकांना म्हणायचं राजकारण करू नका आणि रोज सरकारच्या मंत्र्यांनी राजकारण करायचं, सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी राजकारण करायचं, बंद करा, लोकांच्या जीवाशी खेळू नका.
त्यामुळे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी तीन दिवस पुरेल इतकाच लसीचा साठा सध्या राज्यात उपलब्ध असल्याचं म्हटलेलं आहे. ते दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राशी चर्चा करून त्वरित हा लसीचा साठा जो आहे तो रोजच्या रोज मिळतो आणि तो लवकर नवीन लसीचा साठा जो आहे तो मिळेल, म्हणजे साठा संपण्याच्या आत लस मिळेल आणि या त्या संदर्भात केंद्राशी त्यांनी समन्वय करावा, उगाचच आरोप करू नये असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. केंद्राशी चर्चा करून मार्ग काढावा आणि केंद्र कधीही या गोष्टीला नकार देणार नाही, केंद्र सर्वतोपरी Maharashtra राज्य सरकारला सहकार्य करतंय असंही त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यात लसीचा साठा हा पुरेसा असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस म्हणतात. चला, या सगळ्या परिस्थितीत वेगवेगळे प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आज आपण मिळवणार आहोत आरोग्यमंत्री rajesh tope यांच्याकडनं, ते आपल्याबरोबर असणार आहेत.